रामकृष्ण हरी माऊली. मी अक्षय टाक म्हणजेच बाळूमामाच्या नावानं चांग भलं या तुमच्या लाडक्या मालिकेतला तुमचा तात्या. राज्यस्तरीय भजन शिरोमणी पुरस्कार विजेते आमचे परम मित्र भारुडकार शिवाजी खाडे महाराज निर्मित श्री स्वामी समर्थ सोंगी भजनी मंडळ कंदलगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर हा कार्यक्रम आपल्या भेटीस येत आहे एका वेगळ्या ढंगात. सुंदर अभिनय, उत्कृष्ट रोषणाई आणि उत्कृष्ट कलाकारांच्या साथीने भूपाळी, वासुदेव, पिंगळा जोशी, श्री संत बाळूमामा, गणेश पूजन, बुरगुंडा, रांजा पाटील, जोगवा, गवळण अशा अनेक भारुडांनी नटलेला हा कार्यक्रम आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये जमल्यास मी सुद्धा सहभागी होईल. तर आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम नक्की पहा आणि पाहत राहा. धन्यवाद.
आपल्या गावात आगमन होते. हा, असा जल्लोष पाहिजे डीजे पेक्षा. गणपती बाप्पा, गणेश गणेश मोरया. गणपती बाप्पा, जरा जोरात म्हणा गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणेश गणेश. आहा, काय भारी वाटतंय बघितलं का? अरे बघतो का वाजव रे वाजव. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, आला रे आला, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. यावं यावं, आपल्या गणेशाचे आगमन झालेले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी गणेशाच्या दर्शनासाठी इथं यायचं आहे. पारंपरिक वाद्याच्या वाद्यांनी सजलेला हा गणपती, महागणपती आपल्या इथं मंदिरात येत आहे. गणपती बाप्पा, गणेश गणेश, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
बोल ना. गणपती बाप्पा, गणेशाचे आगमन झालेलं आहे. वा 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 वा. गणेश स्थानबद्ध झालेले आहे. एकदा गणपतीचा जयघोष जोरात करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता कसं गणेश जयंती असल्यासारखं वाटलं बघा, आहे का नाही? म्हणजे प्रत्येकाला आनंद वाटतो का नाही सांगा बघू. हा, मग आता आपण काय करू, आपण गणपतीचा आता विराजमान झालेले आहेत आणि आता आपण गणेशाची पूजनाला सुरुवात करूया. अरे पाटील त्या
जरा तुम्ही बसून घ्या. ते गड्याला माझ्या ना बसून घ्या.
लसूण घ्या,
अहो लसूण नाही, बसून घ्या, बसून.
बसून भाई बसतो बसतो.
हा, ते आमचा गडी एक आता ते कुठं नाचायला लागलं तर गणपती समोर, त्याला सांगितले गणपतीची सगळी तयारी कर, हार पुष्प गुच्छ सगळं घेऊन ये, पूजेचं सगळं साहित्य, फळं बिळं आण म्हटलंय. आता कवास येते कोणास ठाऊक, अजून का आलं नाही काय कळत नाही. अरे गणपा, अरे ए गणपा, ओ गणपा गणपा.
हॅलो.
हा ते
बाबा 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 काय नाही करा. तीन
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तीन तीन हजार रुपये मिळाले. काय हसतात बघा दात काढून.
हा मग काय दात झाकून असू द्या.
हा बघा, तुम्ही एकशे एक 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 रुपये द्यायचं आणि मग इथं प्रसाद खायला यायचं, नाही
हा
किती किती घ्यायचं?
तर एकशे एक.
बस
हा
तू
तेवढ्यात बस होतंय.
बाबा या घंटनच लोंबायला लागले की काय इथे. हा तरी म्हणलं साडेतीन हजार आता चार हजार आता जायला लागल्यात म्हणलं.
बर
हा
मग तुला मिळाला असतं तू सोडला असतस.
नाही नाही बाबा.
कागद खोटा ठरला तर सगळं काढून घेणार आहे.
मग काय काय घेऊन आलायस?
बर ते नो गणपा, तुला ते फळा बिळा सगळं आणायला सांगितलं तर काय काय केलास?
बघा, आम्ही शाळेत गेलतो, शाळा सोमवारी चालू होते.
कशाला?
मास्तरांनी म्हणलो फळं जरा द्या, फळा जरा द्या.
हा
मास्तर म्हणाला आता काय मिळणार नाही, रविवारी रविवारी येताना घेऊन जा.
अरे तुला फळं आणायला सांगितली ती फळं, फळा कशाला आणायला गेलायस?
म्हणजे हे शाळेतला फळा आणा गेलत होय?
हा, फळं आणायला सांगितल्यात. त्याला वाटलं प्रत्येक वर्गातला एक एक फळा म्हणजे फळं सगळं घेऊन यायचं.
ते फळ हे फळ सांगितले जवळ आणल्यात ते.
हा आणल्यात की. बरं, आणि काय काय बाकी सगळं साहित्य तयारी पूर्ण?
हा बघा, हे आणलंय सीताफळ.
हा शाबास.
हे हाय टॅमॅटो, टॅमॅटो नवा सफरचंद.
बर
हे हाय डाळिंब.
बर. भटजीच्या तोंडाला पाणी सुटले काय?
हे हाय मोसंबी. पाचवा फळ मिळालेला नाही, अजिबात मिळालेला नाही.
नारंगी काय सांगतोय?
सगळं बाजार भोगा बघितलं, कळ बघितलं, अजिबात मिळालं नाही.
बर.
मग मी लय आयडिया केली, चिकू मिळाला नाही.
हा हा
मी गेलो घरात आमच्या, एवढा बटाटा होता तो घरात घेऊन आलो, चिकू सारखा दिसतोय.
बर. हा
अर्धा कापला आणि त्याच्यावर चिकू लिहून टाकला आणि अर्धा आहे त्याच्यात उतकारे खवायच्या, जागा नाही तर खवायला आता.
हा बर
अच्छा बाबा बाबा बाबा,
बर. आणि काय आणलेस?
दगड आणला, दगड दगड.
घाल डोसक्यात.
काय नारळ नारळ कशात फोडणार?
अरे दगड कशाला आणलास? हा ते बरोबर आहे की.
का माझं डोसक्यात फोडणार?
नाही नाही, आमचा गडी हुशार आहे.
गडी हुशार आहे हो.
दगड दगड
तू दगड दगड दगडाच्या वजनाचं तरी आहेस काय?
दगड दगड.
ते नाव पाटील,
हा
हे काय गिरणात गावलंय काय?
आता कशात गावलं तर कोणास ठाऊक आलंय आमच्याकडे कामाला घेतलं ठेवून.
त्या अंगापेक्षा बोंगाच मोठा दिसायला लागला की त्याचा.
आता वजन तीस किलो आहे.
हाय, चला आपण पूजा चालू करून घेऊया मग.
हा पूजा चालू करूया. ए गंपा, आम्ही पूजेला सुरुवात करतोय. काय काय लागते ते हाक मारले व्यवस्थित आणून द्यायचं. हा
बरं पाटील, तुम्ही इकडे बसून घ्या, आपण पूजा चालू करूया.
चालू करा.
चालू करा.
करा.
आ. ते दुसरं कोण वाजवा लागले काय काय हो?
तुम्हीच काय करायला लागलाय की हो?
आपण पूजा चालू करूया मग. हाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्योसी सर्वदा.
ए हागड्या, तू आज जा आणि पहिला पाण्याचा तांबे घेऊन ये जा. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंडाय नमः. अरे काय आंघोळीचं पाणी घेऊन आला का?
परत अजिबात काय काम सांगायचं नाही, एकदाच पाणी घ्यायचं ते.
पाटील, हे तुमच्याकडे म्हणूनच राहिले बरं का. ह्याला कासरा बांधा. बरं असू दे, गंगाजल घ्या. गंगाजल समर्पयामि. अष्टगंध समर्पयामि. दुर्वा समर्पयामि. ह्याला काय झालं असायला? दुर्वा म्हणलं रे,
ते दुर्वा म्हणते.
दूर दुर्वा समर्पा. अरे म्हणजे हिरेंटी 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 हराटी. हा अंगठी. लय श्रीमंत आहे कानावर. चला पाटील, पुष्पकम समर्पयामि.
तर फुलं उदबत्ती काडेपेटी.
चला असू दे. धूपम घ्या, दीपम समर्पयामि. दीपम धूपम समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बटाटा वडा. हे करायला लागलंय. बटाटा
अरे काय झालंय?
काय झालं?
काय हो?
बटाट भूक लागली वाटतं त्याला.
त्याला वड्याचं नाव घेऊ नका हो,
वड्याचं नाव घेतलं की भूक लागल्यासारखं वाटतंय होय तुला.
ते वड्याकडेच आहे ते.
वड्याकडचं आहे म्हणजे गावल्याला वाटत
पाटलासनी गावले लहानपणी.
असं झाले होय.
हा.
बरं बरं असू दे. आपण काय झाले, मला पण आठवण आली, भूक लागली म्हणून आठवण करून देऊ म्हणून मी पण बोललो. आता काय करूया, कार्यक्रम झाला की पहिले तेच काम करू. हा पूजा चालू करूया. हा.
बरं पाटील, स्तोत्रस्तवन झालेले आहे. देवाकडे काय मागून घ्यायचं असेल तर मागून घ्या, गण मागून घ्या, मनातल्या सर्व इच्छा मागून घ्या. हे वर्ष सुखाचे समृद्धीचे जावं असे मागून घ्या. दुसरी पाटलीन घरात आणू द्या.
अरे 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 मारते वाटतं आता.
अरे दुसरी पाटलीन म्हणजे सूनबाई. आता पोरग्याचं लग्नाचं वय झालंय ना व?
दुसऱ्या दुसऱ्या आणून काय ह्याला काय बाजारला सोडायच्या?
अरे तसं नव्हे. अरे आता बघ त्यांच्या मुलाचं लग्नाचं वय आलंय का नाही, आता त्याचं बघाबघी सुरू झाले रे, म्हणून तर तुला दम आहे.
असं कधी म्हणायचं?
असू दे घ्या. बरं पाटील, देवाकडे काय मागायचं मागून घ्या. गण चालू करा. महा पाटील बाई तुम्ही घरी जाऊ शकता, तुमचं काम झालेलं आहे. गणपती बाप्पा, गणेश गणेश.
शब्द स्वरूपी शब्द स्वरूपी
गणानमितो
ऐक रसिका
जरा ताल सुराणी आळवितो मी रिद्धी वरा. ताल सुराणी आळवितो मी रिद्धी वरा. रिद्धी वरा नमितो रिद्धी वरा. रिद्धी वरा नमितो रिद्धी वरा. शब्दस्वरूपी गणनमितो, शब्दस्वरूपी गणनमितो, ऐक रसिका जरा. तालसुराणी आळवितो मी रिद्धी वरा. तालसुराणी आळवितो मी रिद्धी वरा.
शब्दा वाचून पुरे न होईल वारी देती जीवाशी सुख दुःख या शब्दाच्या दारी. शब्दा वाचून पुरे न होईल आयुष्याची वारी. देती जीवाशी सुख दुःख या शब्दाच्या दारी. शब्द फुलाच्या करुणी माळा, शब्द फुलाच्या करुणी माळा, गातो या सुस्वरा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा. सिद्धीच्या वरा नमितो प्रीती सिद्धीच्या वरा. प्रीती सिद्धीच्या वरा नमितो प्रीती सिद्धीच्या वरा. काय वर्णू मी तुझला देवा, शब्द अपुरे माझे. शब्द बोलते, शब्द चालते, शब्द रूप हे तुझे. तुझाच अर्थ व्हावा पुरता, तुझाच अर्थ व्हावा पुरता, तीच आसले करा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा. प्रीती सिद्धीच्या वरा नमितो प्रीती सिद्धीच्या वरा. प्रीती सिद्धीच्या वरा नमितो प्रीती सिद्धीच्या वरा. शब्द स्वरूपी गणानमितो, शब्द स्वरूपी गणानमितो, ऐक रसिका जरा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा. ताल सुराणी आळवितो मी प्रीती सिद्धीच्या वरा.
गणपती बाप्पा अंगात आल्यासारखं करू नका, अजून आरती घ्यायची, थांब, आरती घ्यावा लागेल.
मंगल मूर्ती.
हो
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर शेंदुराची, हो शेंदुराची, झळके झळके बाळ मुक्ता फळाची.
कृपा जयाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मन कामना पूर्ती. जय देव जय देव.